थंबनेल पाहून आजचा विषय कळलाच असेल एवढे तर नक्कीच. आज मी एका पुस्तकाबद्दल बोलणार आहे, ते म्हणजे जग बदलणारा बापमाणूस. जगदीश ओव्हळ सरांचे पुस्तक आहे. या पुस्तकाच्या रिव्ह्यूकडे जाण्याआधी मला तुम्हाला एक वास्तविक गोष्ट सांगायची आहे. सत्य आहे. हे बुक पब्लिश झाल्यानंतर फर्ग्युसन कॉलेजमध्ये पुणे बुक फेस्टिवल भरले होते. तेव्हा तेथे मी पण जायचो, नवीन नवीन पुस्तके पाहायचो. तेव्हा तेथे जगदीश सरांनी त्यांच्या पुस्तकाचा बुक स्टॉल लावला होता आणि ते स्वतः पुस्तकाची विक्री करत होते. तेव्हा मी त्यांच्या बुक स्टॉलवर गेलो आणि पुस्तकाची विचारणा केली. तेव्हा उलगडले, विक्रेते हेच लेखक आहेत. मग विचार केला, हा लेखकच पुस्तक विक्री करतोय असे कसे? तेव्हा मी पुस्तक पाहून विचार केला, सगळे लिहितात तसेच हे पण असेल, कारण मी आधी बाबासाहेबांची भरपूर पुस्तके वाचली होती. त्यात काही नवीन नसेल म्हणून मी ते पुस्तक ठेवले आणि निघून गेलो. तेव्हा तिथे जगदीश सर स्वतः पुस्तकावर सही करून विकत होते. नंतर मला 2-3 मित्रांनी त्या पुस्तकाबद्दल सांगितले, पुस्तक खूप छान आहे असे वगैरे सांगितले. तेव्हा मी मार्केटमधून ते पुस्तक विकत घेतले आणि वाचले. तर मला एका सुविचाराची जाणीव झाली, एका सुविचाराची आठवण आली, ती म्हणजे don't जज a book by its cover. हे पुस्तक वेगळ्याच पद्धतीने बाबासाहेबांना प्रस्तुत करते, त्यामुळे हे पुस्तक प्रत्येकानेच वाचले पाहिजे. ह्या पुस्तकात भरपूर गोष्टी सांगण्याचा प्रयत्न जगदीश ओव्हळ सरांनी केलेला आहे. पुस्तकाच्या सुंदर मांडणीसाठी, पुस्तकातील कंटेंटसाठी, पुस्तकातील हृदयस्पर्श करणाऱ्या लिखाण पद्धतीसाठी, तसेच पुस्तक लेखकाच्या मेहनतीसाठी मी जगदीश सरांचे अभिनंदन करतो आणि आभार मानतो की ज्यांनी समाजापुढे एक सत्य प्रतिबिंब मांडण्याचे धाडस केले आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. हे पुस्तक नक्कीच प्रत्येक समुदायातील व्यक्तीने वाचले पाहिजे. स्त्रियांनी असो, शेतकऱ्यांनी असो, कामगारांनी असो, तसेच समाजातील प्रत्येक घटकांनी हे पुस्तक वाचलेच पाहिजे, जेणेकरून समाजातील काही आंधळ्या डोळ्यांना रोशनी मिळेल. या पुस्तकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांचे नाते जातीपातीपेक्षा कसे उच्च होते, अशा इतर भरपूर गोष्टी ह्या पुस्तकात सांगण्याचा प्रयत्न जगदीश ओव्हळ सरांनी केला आहे. बाबासाहेबांचे बालपण, त्यांचा संघर्ष, त्यांची जिद्द, चिकाटी, परिश्रम ह्यातून आत्ताच्या पिढीने काय घेतले पाहिजे, आत्ताच्या पिढीने यातून काय घेतले पाहिजे, तसेच इतर अनेक गोष्टी ज्या की तुम्हाला माहिती असून सुद्धा त्या आत्तातील समाजाला कशा लागू होतात हे कळण्यासाठी हे पुस्तक नक्कीच वाचले पाहिजे.